नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे चित्रान्न रेसिपी. त्यासाठी हा बासमती तुकडा तांदूळ मी एक वाटी घेतलेला आहे. हे तांदूळ आता तीन वेळा स्वच्छ धुवून ह्याचा सुटा असा मोकळा पण मऊ भात तयार करून घ्यायचा आहे. आणि त्या भातामध्ये फोडणीमध्ये घालायला आपण ही हरभरा डाळ भिजत घातलेली आहे आणि ही उडीद डाळ भिजत घातलेली आहे. तर पहिल्यांदा आपण आता हा भात करून घेऊया. बघा आता डाळी पण आपल्या छान भिजलेल्या आहेत, ह्यामधलं पाणी पण मी काढून घेतलेलं आहे. भात पण बघा कसा छान झालेला आहे. हा भात आता आपण एका प्लेटमध्ये काढून मोकळा करून घेऊया. आता ह्या चित्रांमध्ये टाकायला आपण एक वाटण करून घेणार आहे. त्यासाठी हे ओल्या खोबऱ्याचे एक अर्धी वाटी तुकडे घेतलेले आहेत. ज्या वाटीनं आपण तांदूळ मोजले त्याच वाटीने हे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेले आहे. चार चिंचेची बुटकं, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. हे आता सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊया. आणि हे आता आपण पाणी न घालता असंच जाडसर वाटून घेणार आहे. आता ह्या चित्रान्नाची आपण फोडणी बघूया. त्यासाठी मी ही कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यात हे साधारण दोन चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाले, त्यात आता फोडणीला आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. जिरे मोहरी तडतडली की त्यात टाकूया. आता ह्या भिजवलेल्या डाळी डाळी आता ह्या मिनिटभर परतूया. त्यात आता ही एक तडका मिरची आणि कढीपत्ता. गॅसची फ्लेम आपण ही लोच ठेवलेली आहे. ते आता मिनिटभर ह्यातला पाण्याचा चुरचुरपणा कमी होईपर्यंत परतूया, कारण ही तडका मिरची पण फोडणीत टाकली की पटकन करपते, म्हणून ही एक पाच मिनिटं आपण भिजवून घेतलेली आहे. बघा आता ह्यामध्ये टाकूया हे वाटण. वाटण पण आपण तेलावर परतूया. बघा आता एक मिनिटभर वाटण आपण परतून घेतलेलं आहे. त्यात टाकूया ही आवडीप्रमाणे मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद.
हे पण आता थोडा वेळ परतून घेऊया. हे जरा वेळ परतून झालं की त्यात टाकूया हा सुटा करून घेतलेला भात. हा भात आता आपण हलक्या हातानं चांगला परतून घ्यायचा आहे. भाताचं शीत मोडू न देता असा चांगला हलका परतून घ्या. भात आता थोडा थोडा परतून झाल्यानंतर त्यात टाकायचं आपण आता हे थोडंसं चवीपुरतं मीठ. भात शिजवताना आपण मिठाचा वापर केलेलाच आहे, पण मसाला आपला वाढला म्हणून ह्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि एक साधारण ही अर्धा चमचा साखर. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालते. आता अजून एक मिनिटभर आपण चांगलं परतून घेऊया. तळापासून ढवळत ढवळत असा एकसारखा परतून घ्या. आता हे एकसारखा छान परतून घेतल्यानंतर त्याच्यावर टाकूया हे कोथिंबीर आणि एक दोन मिनिट झाकून ठेवून आपण ह्याला आता चांगली वाफ आणून घेऊया. बघा आता दोन मिनटं झाकून ठेवल्यानंतर कशी छान वाफ आलेली आहे. आता एकदा आपण खालीवर करून परतून घेऊया आणि हा भात आता आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, आपली ही चित्रान्न रेसिपी तयार झालेली आहे. पुन्हा सोडूया हे तुपाची धार आणि कोथिंबिरीनं आपण गार्निश करून घेऊया. बघा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. पौष्टिक खा, निरोगी राहा.